नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज थोडी तब्येत जरा डाऊनच वाटते, तरी पण पाणी आणा जायला मी, पाणी संपले पिण्याचं. तर बघत राहा आपले ब्लॉग्स, सबस्क्राईब करा. तरी पण आज कामावर जावं लागणार आहे मला, असा विषय नाही कामावर नाही जायचं म्हणून. तर मित्रांनो आज पोहे बनवणार आहे, त्यासाठी कांदा, टमाटा, कोथिंबीर आणि मिरची कापून घेतलेली आहे आणि लगेच पातेल्यावर गॅसवर ठेवलेले आहे. मी बनवतो आता पोहे. तर मित्रांनो फायनली पोहे रेडी झालेत. कसे भारी झालेत एक नंबरमध्ये. खाऊन बघतो कसे झाले आता. हम्म तर मी निघालो की कामावरती. काय सकाळ सकाळी भांडण झाले, कम पाहिलाय माणूस घालतो रिक्षा दगडते. हा पोळ नका, थांबा थांबा, पोळ नका लई. रिक्षा का करणार आहे त्यांना? थांबलं माहिती आहे रिक्षावाले. तर फायनली मित्रांनो रूमवर आलोय आणि आता मी खूप थकलोय यार, काय करू आता.